कितीही खटाटोप करून भोपळ्याच्या रेसिपी बनवल्या तरी न खाणाऱ्यांना मात्र तो आवडतच नाही. पण ही अशी रेसिपी आहे ज्यामुळे भोपळा न खाणाऱ्यांचं सुद्धा मत बदलेल आणि ते तुम्हाला मागून मागून ही रेसिपी खातील. अशी टू इन वन रेसिपी आहे आपल्या हिरव्या भोपळ्याची, तेवढीच पौष्टिक, कुठलेही मसाले न वापरता, भिजवणीचं पीठ न करता आपण हे इन्स्टंट बनवणार आहोत. अप्रतिम रेसिपी आहे, एकदा ट्राय करून नक्की बघा. त्यासाठी मी अर्धा किलोचा दुधी भोपळा घेतलेला आहे. त्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत या प्रकारे. मस्त एकदम कवळा लुसलुशीत मला मिळाला होता. व्यवस्थित तो किसून घ्यायचा या प्रकारे. भोपळ्याचा खीस जर तुम्ही म्हणाल तर जवळजवळ दोन वाट्या मी इथं भोपळ्याचा किस घेतलेला आहे, जर तुम्हाला किस मोजून घ्यायचा असेल तर. त्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये चार ते पाच मिरच्या, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घालून एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची. मी थोडेसे जास्त बनवत आहे, तुम्हाला जर हवं तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमीसुद्धा करू शकता. फिरवलेली पेस्ट, एक छोटा चमचा हळद, एक मोठा चमचा तीळ आणि त्यासोबतच मी एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे प्रमाण पिठाचं एकदम परफेक्ट आहे. त्यानंतर मी एक कप पाणीसुद्धा घेतलेलं आहे, पण पाणी लगेच घालायचं नाही. भोपळा माझा एकदम ताजा होता आणि किसलेल्या भोपळ्याला पाणी सुटतं, त्यामुळे आधी पीठ त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायला मी विसरले होते, त्याच्यानंतर घातली. तुम्हाला हवं तर तुम्ही इथं बारीक चिरून मेथीसुद्धा घालू शकता, खूप छान लागते. त्यानंतर लागेल तसं हळूहळू आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, एकदाच पाणी घालायचं नाही. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पीठ थोडंसं जास्तसुद्धा घालू शकता. भोपळ्याचं प्रमाण असं काही परफेक्ट असावं असं नाही, पण जेवढा जास्त तुम्ही भोपळा घालाल तेवढेच हे धपाटे मऊ बनतात आणि तेवढे पौष्टिकही लागतात. या प्रकारे हे पीठ थोडंसं चिकट बनतं, त्यामुळे याला वरून तेलाचा हात पुसायचा. या प्रकारे मस्त पीठ एकजीव करून घ्यायचं. याला कुठेही आपल्याला पीठ भिजवायची गरज लागत नाही. पीठ मळल्यानंतर डायरेक्ट एक कपडा घ्यायचा, मी पाण्यात भिजवून घेतलेला आहे छान. त्याच्यावर थोडासा असा तेलाचा हात पुसायचा, त्यामुळे आपण जे धपाटे वरून बनवणार आहोत ते चिकटणार नाहीत. छोटासा गोळा तोडून घ्यायचा पिठाचा या प्रकारे आणि मस्त या कपड्यावर हा थापून घ्यायचा. जशा आपण ज्वारीच्या पापड्या थापून घेतो त्या प्रकारे हाताला थोडंसं पाणी लावायचं, त्यामुळे काय होतं हाताला आपल्या पीठ चिकटत नाही. या प्रकारे तुम्ही याला थालीपीठ म्हणू शकता, भोपळ्याचे धपाटे म्हणू शकता, ते घेऊ शकता. ज्वारीच्या पिठाच्या जागी तुम्ही बाजरीचं पीठ वापरलं तरी चालेल. सगळी कन्सिस्टन्सी तुमचं पीठ किती बारीक आहे आणि किती चिकट आहे याच्यावर अवलंबून आहे, पण हे परफेक्ट बनतात, बिलकुल चुकत नाहीत. छान दिसण्यासाठी मी मध्ये मस्त एक छोटंसं बोळ करून घेतलंय, वरून थोडासा तेलाचा हात पुसलेला आहे आणि या प्रकारे मस्त आपला कपडा उचलून तव्यावर पालथा करायचा. व्यवस्थित तुम्ही जर पहिल्यांदा बनवत असाल तर थोडंसं काळजीपूर्वक करा.
आपल्या भाकरीच्या तव्यावर, पोळीच्या तव्यावर, नॉनस्टिकच्या तव्यावर सगळ्यांवर तुम्ही हे बनवू शकता. कपडा काढून घेतल्यानंतर साईडनं थोडंसं तेल सोडायचं आणि वरूनसुद्धा लावून घ्यायचं. त्यानंतर याला व्यवस्थित खालच्या साईडनं पचल्यानंतर पाच मिनिटाने पलटून घ्यायचं. आलटून पलटून मस्त दोन्ही बाजूने खमंग खरपूस भाजून घ्यायचं. भाजण्याची गडबड करायची नाही, कारण आपण यामध्ये कच्चा भोपळा घातलेला आहे, पीठ सगळं कच्चं आहे, त्यामुळे थोडंसं याला व्यवस्थित भाजायचं. कमी गॅसवर किंवा मीडियम गॅसवरच याला भाजा, फुल गॅसवर भाजू नका, नाहीतर वरून करपतं आणि मधून कच्चं राहतं. याच प्रकारे मी सगळे धपाटे मस्त असे बनवून घेतलेले आहेत. टिफिनसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही प्रवास करत असाल, तोंडाला चव आणण्यासाठी अप्रतिम ऑप्शन आहे. मुलं तर हे सॉस लावून दिला किंवा असंच तोडून तोडून सुद्धा खातात, इतके मऊ हे धपाटे बनतात, तुम्ही बघू शकता. मध्ये आपला भोपळा पूर्ण मस्त एकजीव आणि बारीक झालेला आहे, उकडून निघलेला आहे. या प्रकारे हे हिरव्या भोपळ्याचे धपाटे एकदा ट्राय करून नक्की बघा. माझी तर ही फेवरेट रेसिपी आहे. जेव्हा भोपळा मी बाजारात आणते आठवड्यातून एकदा हे बनवते. कमेंट्स करून सांगायला विसरू नका. ट्राय करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Monika's corner Marathi.